श्री शिवाय नमस्तुते दोस्तो. तर हॅलो दोस्तो, तर आज मी बनवले मठरी बनवलेले आहेत. खूप नवीन आकारात बनवलेले आहेत, जे तुम्ही पाहिले असणार, मी नाही म्हणत नाही, पण मग मी थोडेसे वेगळे याच्यात बनवलेले आहेत. चला मग, आणि एकदम कुरकुरीत आणि छान झालेले आहेत, मस्तपैकी झालेले आहेत. चला चला मग बघूया ही याची रेसिपी कशी आहे. त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. याच्या जागेवर तुम्ही गव्हाचं पीठ बी घेऊ शकता पूर्ण, या तुम्ही अर्धा गव्हाचा आणि अर्धा मैदा बी घेऊ शकता. मैदा येतो आधी आपण चाळून घेऊ चांगला स्वच्छ. कधी मैदा चाळूनच घ्यायचा, कारण की तो आपण रेडीमेड आणतो, त्याच्यातनं काही निघू शकतं, निघत तर नाही, पण मग कधीही चाळून घ्यायचा मैदा. इथं मी आता मैदा आधी पूर्ण चाळून घेईल आणि त्यानंतर मग बाकीची रेसिपी. हे बघा, इथं मी पूर्ण आता चाळून घेते आणि त्यानंतर मग इथं मी माझा पूर्ण मैदा चाळून घेतलेला आहे. तर याच्यात आता काय काय टाकायचं ते बघूया. तरी माझा याच्यात काहीच निघालं नाही. तर याच्यात आता आपण टाकूया काही बेसिक मसाले असतात जे आधी इथं थोडंसं खायचा जो सोडा आहे तो टाकला, थोडासा नॉर्मल टाकला, मी जास्त नाही टाकलेला आहे. त्याच्यानंतर मग इथं आपली काळी तीळ येते ना ती टाकली. इथं ओवा आणि जिऱ्याची पूड आहे ती टाकली मी. म्हणजे ओवा आणि जिरं मी ना दळून ठेवलेलं आहे ते टाकलेलं आहे, त्याची पावडर टाकली. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अख्खाही टाकू शकता, पण मग मी इथं पावडर केलेली माझी, तर ती पावडर टाकली. त्याच्यानंतर मग इथं काळी तिळी टाकल्याची, काळी तिळी आपल्या अनुसार टाकू शकता. जवळजवळ मी सगळे एक एक चम्मच घेते. इथं कस्तुरी मेथी घेतली थोडीशी, बेसिक ही 1 चम्मच आहे. टोटली सगळं साहित्य माझं एक एक चम्मच, एक एक दीड दीड चम्मच आहे, जास्त नाही आहे. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ आहे आणि त्यानंतर मग हे चवीनुसार मीठ, त्यानंतर मग हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. हे सगळं साहित्य व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग बाकीचे आपले हे करूया. इथं चांगलं मिक्स करून घेतलं. दुसरीकडे मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तूप गरम गरमच टाकायचं. तूपच्या ऐवजी तुम्ही तेल या बटर बी टाकू शकता, तसं काहीच नाही, पण मग ते गरम करून टाका, तुम्ही थंड नाही टाकायचं. आता इथं मी आता गरम तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तूप या बटर काही घ्या तुम्ही, या तेल बी घेतलं तरी चालेल, पण मग ते गरम करून घ्या म्हणजे छान येतात. आता इथं मी थोडंसं हे करून घेतलं आणि इथं मी तूप येते याच्यात टाकते. हे बघा, तूप माझं चांगलं गरम आहे आणि त्यानंतर मी इथं तूप टाकून घेते. हे बघा, आधी हे मी जवळजवळ अर्धे वाटी तूप घेतलं होतं, तर मी आता आधी अर्धं टाकलं, नंतर मग अर्धं टाकेल. अर्धे वाटी तूप आहे माझं हे. आणि हां, कमीत कमी तुम्ही अर्धा किलोला अर्धी वाटी तूप घेऊ शकता, तसं काही नाही आहे. हे बघा, इथं आता मी हे चांगलं मिक्स करून घेईल आणि वाटलं तर मग बाकीचं बी टाकून देईल. आता इथं आधी हे सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि तूप गरम असतं त्याच्यासाठी सावकाशने करा, चटका लागायचे चान्स असतात. तर इथं हे तुम्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी हे सगळं एक जीव व्हायला पाहिजे आणि त्यानंतर मग आपण बघूया की अजून लागतं का नाही. मला वाटतं अजून टाकून देते. मग जेवढं माझं उरून ठेवलं होतं मी तेही तूप याच्यात टाकून दिलेलं आहे आणि आता हे बी चांगलं मी मिक्स करून घेईल आणि त्यानंतर मग हे करूया. आता हे पण तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मग पाणी टाकून आपण ते मळून घेऊ. पाणी याला जास्त लागणार नाही, कारण आपण तूप टाकलेलं आहे त्याच्यासाठी एकदम थोडंसं पाणी लागेल, जास्त पाण्याची गरज नाही आहे याला. हे बघा, इथं मस्तपैकी तुम्ही मस्तपैकी चोळून घ्या ते तेल तूप चांगलं व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. म्हणून हे बघा, ह्या पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी गठुळी, हे बघा, असं लाडू तयार होत असेल ना तर समजून घ्यायचं आपलं मोहन बरोबर आहे, त्याच्यात काही चूक झालेली नाही. आता मी ना तुपाच्याच याच्यात मी पाणी टाकलं होतं, म्हणजे त्याच्यात थोडंसं तूप राहिलं होतं ना, तर गरम पाणी नाही घेतलेलं, मी थंड पाणी घेतलेलं आहे, पण ते तुपाचंच पातेलं होतं तर त्याच्यात तूप टाकून मी ते टाकलेलं आहे. नाही तर तुम्ही समजणार की मी गरम पाणी घेतलं, गरम पाणी नाही घेतलं, मी थंडच पाणी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथं थोडं थोडं पाणी टाकून असं आपण एक डो तयार करून घेऊया. मस्तपैकी मस्त मळायला जास्त जड नाही जात आणि पाणीही जास्त लागत नाही तूप असल्यामुळं. थोडंसं पाणी माझं म्हणजे जवळजवळ मला अर्धा ग्लास पाणी लागलं, जास्त काहीच लागलं नाही. आता ही मी चांगलं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेईल. आता मला थोडंसं अजून पाणी लागेल असं वाटतंय, कारण की थोडंसं कोरडं वाटतंय मला. तर मी अजून थोडंसं पाणी टाकून देते याच्यात, जेवढं माझं उरलं होतं ते मी टाकून दिलेलं आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून चांगलं हे करून घ्यायचं. आता गोळा तयार व्हायला लागलेला आहे, म्हणजे आता पूर्ण पाण्याची गरज नाही आहे. आता असंच मळून मळून तो पूर्ण गोळा तयार करून घेऊ आणि नंतर मग बघूया. हे बघा, मस्तपैकी झालेलं आहे. हे बघा, आता त्यानंतर मग इथं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मला अजून थोडंसं पाणी लागेल असं वाटतं मला. हे बघा, मी नॉर्मल पाणी थोडं थोडंच टाकते, जास्त नाही टाकते. हे बघा, मस्तपैकी गोळा तयार व्हायला लागलेला आहे आता अजून मस्तपैकी. तर मी अजून थोडंसं हे मळेल आणि चांगलं हे करेल. जेवढं तुम्ही डो करायला जेवढी मेहनत घेणार तेवढं तुम्ही तुमचा गोळा छान येईल आणि तो एकदम मऊसर होईल, एकदम मस्तपैकी. जेवढं तुम्ही मळणार ना तेवढा तो चांगला होईल. आणि त्यानंतर मग हे बघा, इथं माझा आता डो तयार आहे आणि हा मी थोडासा अजून मळून घेते आणि त्यानंतर मी याला थोडा वेळ साईडला ठेवेल. आणि हे बघा, आता हा जवळजवळ मी 15 म्हणजे 5 ते 10 मिनटं साईडला ठेवेल आणि झाकून देईल. आणि इथं मी साईडला ठेवून देते आणि त्यानंतर मग आपण 5-10 मिनिटांनी परत हे चेक करू आणि परत काढूया. जास्त वेळ नाही ठेवायचं. इथं माझे 15 मिनिट 10 मिनटं झालेले आहेत. आता हा मी परत एकदा मळून घेईल आणि चांगलं हे करून घेईल, मिक्स करून घेईल. आणि त्यानंतर मग याचे छोटे छोटे गोळ्या करून करेल. याचे छोटे छोटे गोळ्या करायचे, जास्त मोठे नाही करायचे, कारण की आपण छोटे छोटे बनवायचे, जास्त मोठे नाही बनवायचे. जो आहे आपण बनवायचे. तर मी बाकीच्या साईडला ठेवलं. आता मी एक गोळा घेतला आणि तो पोळपाटवर घेऊन तो थोडा लाटून घेईल आणि चांगला बारीक लाटायचा, जास्त जाड लाटायचं नाही आहे, एकदम बारीक लाटायचं आहे. इथं माझे हे बघा या पद्धतीने आता ही लाटून घेऊ आपण. लाटायला तसं जड नाही जात, एकदम सरळ पद्धतीने लाटायचं. आपण साधी पोळी बनवतो त्या पद्धतीने मस्तपैकी लाटायला अजिबात जड जात नाही, मला जोर लावायची गरज येत नाही आहे. अगदी अगदी सोप्या पद्धतीने लाटलं जातं आहे आणि जास्त मेहनतीची बी गरज नाही आहे याला. अगदी म्हणजे जास्त आपण निंबड भिजला नाही ना, ना जास्त सैल ना जास्त निंबड, एकदम मिडियम भिजलेला आहे जास्त, म्हणून मग आपण जास्त मेहनत करायची गरजच नाही. आता मी इथं मस्तपैकी तो गोल गोल लाटून घेईल आणि त्यानंतर मग बाकीचे हे सांगेन मी तुम्हाला. हे बघ, इथं मस्तपैकी बारीक लाटून घ्यायचं. जेवढं तुम्हाला बारीक लाटता येईल तेवढं बारीक लाटायचं, तसं काहीच नाही. आता हे मी पूर्ण आता हे मस्तपैकी लाटून घेतलेले.
आणि त्यानंतर मग आता पुढचे पण आता हे आपल्याला कट करायचं आहे. ते कसं कट करायचं तेही मी तुम्हाला सांगते. आणि मस्तपैकी कट पण करताना व्यवस्थित साईड वगैरे बघायचे, सेंटर बघायचं आणि त्या हिशोबाने काटायचं. आता इथं मी सेंटरमध्ये दोन भाग केले, त्या सेंटरचे दोनचे अजून चार करेन. हे बघ, ह्या पद्धतीने. आता जे चार झाले त्यांच्यात अजून कट करायचं. हे बघा ह्या पद्धतीने. हे बघा, हा हे बघा मस्तपैकी झालं की नाही. आता त्याच्या अजून सेंटर कट करायचं. हे बघा ह्या पद्धतीने, हे बघा ह्या पद्धतीने मस्तपैकी एकसारखे येऊ द्यायचं. आपण पहिल्या सुरुवातीला कट जो चाल करतो ते एकसारखे झाले ना तर बाकीचे एकसारखे येतात, जास्त काही होत नाही, एकदम एकसारखे येतात, जास्त हे लहान मोठे होत नाही, एकसारखे येतात ते. हे आपली झालेली आहे. आणि आता हे बघा साईडने गोल करत करत आपण कॉर्नरला घ्यायचं. हे बघा आकार आपला बरोबर तयार होत जातो. हे बघा परत ते व्यवस्थित चिटकून घ्यायचं ते. हे बघा तुम्हाला परत दाखवते. हे बघा या पद्धतीने करून घ्यायचं. हे बघा इथं माझा थोडासा कॅमेरा हे झाला. या पद्धतीने सावकाशने करून घ्यायचं, एकदम हळूहळू हळूवार हात चालवायचा, जास्त हात सैल ठेवायचा, जास्त पॅक करायचं नाही. हे बघा मस्तपैकी त्या पद्धतीने हे बघा गोल करत जायचं. हे बघा ह्या पद्धतीने आकार आपोआप तयार होत जातो. आपल्याला जास्त काहीच करायची गरज नाही. आपण फक्त जो गोल घेतो आपण तो व्यवस्थित घेत जायचा आणि एकदम एकदम हे बघा तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहेत रोल. हे बघा आणि साईडला चिटकत असेल तर तेही व्यवस्थित काढून घ्या. हे बघा या पद्धतीने मस्तपैकी झालेले आहेत. हे बघा ह्याच पद्धतीने मी सगळे आता करून घेईल आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा सेंटर फक्त व्यवस्थित घ्यायचं आहे, बाकी काहीच नाही. सेंटर जेवढं तुम्ही व्यवस्थित घेणार तेवढं ते छान येतील, लहान मोठे पण येणार, एकसारखे आपले सगळे येतील. या पद्धतीने सगळे व्यवस्थित येऊ द्यायचे.
बघा, मस्तपैकी झाले की नाही? किती सोपी पद्धत आहे. अगदी कोणीही लहान मुलगा बी ते बनवू शकतं. तुम्ही लहान मुलाची मदत करू शकता. खूप छान येतात आणि लहान मुलांना खूप आवडतात. रोहनला यावेळेस जेव्हा तो हॉस्टेलला गेला, मी हेच बनवून दिले. त्यालाही खूप आवडले. तो खातोय आणि तोही म्हणे खूप छान झाले मम्मी म्हणे. माझ्या मिस्टरांना बी खूप आवडले, त्यांनाही आवडले. लहान मुलांपासून मोठ्यांना आवडणारा असा हा पदार्थ आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा. बघा किती छान झाले आणि हे एकमेकांना चिटकणार पण नाही. मस्तपैकी तुम्ही हे करता गोळा करून असे ठेवू शकता. हे बघा किती छान झाले की नाही. अशाच पद्धतीने मी बाकीचे करून घेतलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता एवढे झालेले आहेत. आता मी तुम्ही सर्वांना मी असे गोळा करून ठेवले तर ते एकमेकांना अजिबात चिटकणार नाही आहे. अगदी मोकळे मोकळे राहतील. जसे शंकरपाळे तेलात टाकल्यावर मोकळे मोकळे होऊन जातात, तसे हे पण मोकळे होऊन जातात. अगदी चिटकत नाही एकमेकांना. आता इकडं मी तेल बी गरम करायला ठेवलेलं आहे. चला मग आपण आता त्यांना तळून घेऊ. आता हे बघा, इथं मी तेल चांगलं गरम झालेलं आहे माझं. आता मी इथं थोडे थोडे इथं टाकेल आणि तळून घेईल. ते बघा, या पद्धतीने सगळे तळून घ्यायचे. पण तेल चांगलं गरम व्हायला पाहिजे आणि तुम्ही एकदम मिडियम गॅसवर तुम्ही तळून, मिडियम गॅस ठेवायचा, त्याच्यावर ते तळून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने. आणि हळूहळू ते हलवायचे, खालीवर करत राहायचं आहे, नाही तर एक साईड तुमची खूप लाल होऊन जाईल, एक साईड अगदी पांढरी शुभ्र राहील, म्हणजे कच्ची राहून जाईल. याच्यासाठी असे हलवत राहायचे आणि गोल्डन फ्राय होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचे. गोल्डन फ्राय झाले की ते काढून घ्यायचे. बघा हे मस्तपैकी माझे झाले. माझा थोडा कॅमेरा छोटा खाली झाला, त्याच्यासाठी तुम्हाला दिसायला थोडा प्रॉब्लेम होतोय, पण अगदी मस्तपैकी झाले ते गोल्डन फ्राय करायचे मस्तपैकी. मी तुम्हाला मध्ये मध्ये काढून दाखवते की कसे ते कलर चेंज होतोय त्यांचा. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी अगदी छान झालेले होते माझे हे. अगदी मठरी म्हणजे मठरी मी पहिल्यांदा बनवलेली, पण ती सगळ्यांना आवडली. मठी म्हणजे मला खूप वाटायचं की कसा पदार्थ असेल, काय असेल, पण नाही, अगदी सोपा पदार्थ आहे आणि अगदी सोपे. मी पहिल्यांदा बनवलेले आहेत आणि तुम्ही म्हणा की मी पहिल्यांदा बनवलं ते कसं काय बनवलं. मी यूट्यूबवर सर्च केलं मठी म्हणजे काय आहे तो पदार्थ, त्याच्यात मी थोडासा माझा ट्विस्ट टाकला आणि ही तुम्हाला बनवून दाखवलेले आणि खूप छान झाले, इतकी टेस्टी झाले ना, खूप सुंदर वाटतं खायला बी, एकदम कुरकुरीत होते आणि खूप छान झाले. आता अशाच पद्धतीने मी सगळे तळून घेईल आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, मस्तपैकी खूप छान. आणि गॅस ना अगदी मिडियम गॅस ठेवायचा, जास्त फुल बी नाही, जास्त सेल पण नाही. आणि बघा, मस्तपैकी गोल्डन फ्राय तयार करून घ्यायचे आहेत. आणि बघा, हे मस्त पहिल्या याला थोडा वेळ लागतो, नंतर एकदा तेल गरम झालं ना खूप पटपट तळले जातात. आणि अशाच पद्धतीने मी आता सगळे तळून घेते. बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने किती छान झालेले आहेत. अगदी खूप म्हणजे की म्हणजे खायला सगळ्यांना आवडले आणि माझे लवकर संपले, पण ते मला अजून परत बनवायचे आहेत. तोही तुम्हाला व्हिडिओ नक्की टाकेल. आता मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवायचा विचार आहे. पहिले आपले एवढे छान झालेले तर दुसऱ्यांदा बी छान होतील म्हणून थोडंसं अजून ट्विस्टच्या साईडने बनवूया, काहीतरी वेगळ्या ट्विस्ट टाकू आपण त्याच्यात आणि बनवूया. टाईम गेला का मी तुम्हाला शेअर नक्की करेल. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने माझे सगळे तळून झालेले आहेत. हे बघा, सगळे तळले गेलेले आहेत. अशा पद्धतीने खूप छान झाले माझे कुरकुरीत आणि एकदम स्मूथ. आता हे गरम आहे, थोडेसे थंड होतील आणि मग तुम्हाला एक तोडून दाखवेल. खूप छान झाले ते. अगदी हे पूर्ण थंड होऊ द्यायचे, मग तुम्ही हवा टाईट डब्यात ते भरून द्यायचे आहेत. आणि अगदी हे बघा, हे माझे आता थंड होऊन गेलेले आणि मस्तपैकी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा, आवाज ऐकला की नाही, अगदी खूप छान झालेले आहेत आणि मस्तपैकी मठी म्हणजे अरे बापरे, खूप छान झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. बघा, किती छान झालेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत. रोहन तर लगेच खायला लागला. ते माझी मठीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.